जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar samiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar samiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar samiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पश्चिम बंगालच्या 13 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला बाकुंड्रा बिष्णुपूर येथील आवक आहे 7 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. बीरभूम रामपूरघाट जास्तीचे बाजारभाव 620 रुपये. बीरभूम सैथिया येथील आवक आहे 106 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1420 रुपये. आसनसोल येथील पाहूयात आवक आहे 25 टनची, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. बर्धमान येथील पाहूयात आवक आहे 52 टनची, जास्तीचे बाजारभाव 1150 रुपये. बर्धमान दुर्गापूर येथील बाजारभाव पाहूयात आवक आहे 30 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. बर्धमान कलना येथील बाजारभाव पाहूयात आवक आहे 14.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. वर्धमान कटवा येथील बाजारभाव आवक आहे 32 टनची, जास्तीचे बाजारभाव 1150 रुपये. दार्जिलिंग कासियांग मातीगारा येथील आवक आहे 17 टनची, जास्तीचे बाजारभाव 1800 रुपये. दार्जिलिंग सिलिगुडी येथील आवक आहे 18 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. हुगळी शेराफिले येथील बाजारभाव आवक आहे 30 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. हावडा रामकृष्णपूर हावडा येथील बाजारभाव आवक आहे 7.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. हावडा अलुबारी येथील बाजारभाव आवक आहे 3.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. अलिपूरद्वार जलपाईगुडी आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 1350 रुपये. जलपाईगुडी फलकत्ता येथील बाजारभाव आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. जलपाईगुडी सदर येथील बाजारभाव आवक आहे 4.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. बारा बाजार पोस्ट बाजार येथील बाजारभाव आवक आहे 126 टनची, जास्तीचे बाजारभाव 1025 रुपये. पश्चिम बंगाल मालदा गजौल येथील बाजारभाव आवक आहे 7.800 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. मालदा सामसी येथील बाजारभाव आवक आहे 28 टनची, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. मेदिनीपूर पश्चिम आवक आहे 14 टनची, जास्तीचे बाजारभाव 1250 रुपये. मुर्शिदाबाद जंगीपूर येथील बाजारभाव आवक आहे 54.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 860 रुपये. नादिया चकदहा येथील बाजारभाव आवक आहे 34 टनची, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. नादिया कल्याणी येथील बाजारभाव आवक आहे 7 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. नादिया येथील पाहूयात आवक आहे 14 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. उत्तर 24 परगणा हावरा येथील आवक आहे 60 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. पुरुलिया काशीपूर येथील बाजारभाव आवक आहे 250 टनची, जास्तीचे बाजारभाव 1110 रुपये. पुरुलिया येथील बाजारभाव आवक आहे 18 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar samiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.